भारतीय जनता पक्षाने जी आर मार्फत काढला तो मगाशी मी गंडवणारा आहे फसवणारा आहे त्यांनी राधाकृष्ण विखे पाटील त्यांची समिती होती त्यालाही फसवलं आहे ले, गंडवलेलं आहे जस्टिस सिं, शिंदे यांची कमिटी होती त्यालाही त्या ठिकाणी गंडवलेलं फसवलेलं आहे जनांगे पाटील आंदोलनात बसले होते सगळे कार्यकर्ते त्यांना असताना फसवलेलं आहे गंडवलेला आहे अशी असणारी परिस्थिती आहे जेव्हा सुप्रीम कोर्टाने असं म्हटलेलं आहे की सर्वच मराठ्यांना कुणबी म्हणून आपल्याला संबोधता येत नाही त्यावेळेस ह्या हा जी आर बेकायदेशीर आहे कायद्याला धरून नाही एका इस्टॅब्लिश निर्णयाच्या विरोधात आहे आणि म्हणून जो काही आनंद मराठा समाज व्यक्त करतोय तो क्षणिक आहे असं मी त्या ठिकाणी मानतो कारण का हा निर्णय ज्या ज्या वेळेस कोर्ट केला जाईल त्या त्यावेळेस ज्युडिशरी ही या निर्णयाच्या बाजूने उभी राहील आणि जिथे दोन हजार तीन साली निर्ण दोन हजार सहा साली निर्णय आलेला आहे तर ह्या दोन हजार सहा सालच्या निर्णयाला सुप्रीम कोर्टामध्ये मी जसं म्हटलं चॅलेंज केलं होतं ते आता चॅलेंज करण्याची जागा सुद्धा राहिलेली नाही फार फार तर रिव्ह्यू पेटिशन किंवा <coughs> क्युरेटिव्ह पेटिशन हे दोन त्या ठिकाणी फक्त टाकता येतात अशी परिस्थिती आहे तेव्हा भारतीय जनता पक्षाला माझा असणारा सवाल आहे की तुम्ही जाणीवपूर्वक या सगळ्या लोकांना गंडवलत का फसवलत का याचा खुलासा तुम्ही पहिल्यांदा त्या ठिकाणी केला पाहिजे आणि दुसरा ओबीसीचा असणारा इश्यू आहे हे, हे जजमेंट जरी अस्तित्वात असलं तरी ओबीसीना स्वतःच्या अधिकारासाठी लढावं लागेल मोर्चे काढावे लागतील आंदोलनं करावे लागतील बैठका घ्याव्या लागतील आणि ओबीसीचे जे मंत्री आहेत त्यांनी कॅबिनेटमध्ये कशा रीतीने प्रेशर घालायचं प्रेशर ठेवायचं याचाही ओबीसी मंत्र्यांना विचार करणं गरजेचं आहे असं मी त्या ठिकाणी मानतो आपण विचार। विचार की विचार करून आता तो त्यांनी ठरवायचा आहे की राजीनामा द्यायचा कि न द्यायचा हा त्यांनी ठरवला पाहिजे आता तुम्ही जे क्रॉसेस सांगितले की त्या अंतर्गत म्हणजे आरक्षण देता येणार नाही

त्याला तुम्ही ओव्हरकम कसं करणार हे जजमेंट आम्हाला माहीत होतं आणि म्हणून वंचित बहुजन आघाडीने जी भूमिका घेतली होती की ओबीसीचं आरक्षण ओबीसीनं राहू द्या मराठा समाजाला आरक्षण द्यायचं असेल तर त्याला वेगळं आरक्षण तुम्हाला द्यावं लागेल आणि ते जर वेगळं आरक्षण दिलं असतं तर त्याचं पॅरामीटर सरकार कोर्टाने पाहून त्यांचं कन्फर्म केलं असतं असं मला वाटते आपण ज्या पद्धतीनं दोन मुद्दे म्हणजे हैदराबाद गॅझेट आणि परिणाम होऊ शकतो किंवा अजिबात नाही याचं कारण की हे दोन्ही गॅझेट जे आहे ते वीस सालचे गॅझेट्स आहेत परंतु एकोणीसशे तीस साली सेकंड राऊंड टेबल कॉन्फरन्स झाल्यानंतर गवर्नमेंट ऑफ इंडिया एक्ट, हा पब्लिश झाला <coughs> आणि गवर्मेंट ऑफ इंडिया ऍक्ट पब्लिक झाल्यानंतर त्याच्यामध्ये एस सी आणि एस टी यांच्या असणाऱ्या दोन वेगवेगळ्या शेड्यूल्स राज्यभर हे पब्लिश करण्यात आले की कोण एस सी आहे है कोण ट्रायबल आहे तशा रीतीने इतर मागासवर्गीय कोण याचा

राजकीय दबाव तयार करण्यासाठी हे आंदोलन ते मी मी आता आत्ता आपल्यासमोर माजी न्यायाधीश हायकोर्टाचे मारला पार्ले आणि डॉ आणि बगाजी यांचं जजमेंट मी आपल्या आपल्यासमोर वाचून दाखवलं पॅरेग्राफ थर्टीनमध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की तेरामध्ये असं म्हटलेलं आहे की सगळ्या मराठ्यांना कुणबी म्हणून संबोधिता येणार नाही आणि तसं करणं चुकीचं आहे असं त्यांनी नमूद केलेलं आहे त्याच्यामुळे एकदा कोर्टाने निर्णय दिला तर तो, तो फायनल आहे त्या ठिकाणी त्याच्यामुळे आता कितीही पब्लिकली आपण म्हणायला लागलो की सर्वच मराठा कुणबी आहेत कायद्याने त्याला काहीच अधिकार नाही अशी असणारी परिस्थिती आहे पण दोन्ही उपमुख्यमंत्री म्हणतात कायद्याच्या चौकटीत बसणारच आरक्षण घेतोय तसाच निर्णय घेतलाय कायद्याच ने जाते मी आपल्याला आता असणारं जे जजमेंट आहे ते वाचून दाखवलेलं आहे हे जे मुंबई हायकोर्टाचं जजमेंट जे आहे ते सुप्रीम कोर्टाने कन्फर्म करून दिलेलं आहे त्याच्यामुळे आता सुप्रीम कोर्टापुढे असणारं मी जसं म्हणालो की रि रिव्ह्यू पेटिशन नव्हतं किंवा क्युरेटिव पेटिशनसुद्धा नव्हतं त्याच्यामुळे हा निर्णय फायनल झालेला आहे त्याच्यामुळे म्हणून मी म्हटलं की भारतीय जनता पक्ष गंडवतोय आहे आणि फसवतोय आहे हे त्यांनी थांबवावं अशी असणारी परिस्थिती आहे त्यांचा समावेश तुम्ही का करत नाही का त्यांना गंडवलेलं आहे फसवलेलं आहे पण त्यांनाही कळत नाही त्यांना कळालेलंच नाही काल सुनील तटकरी म्हणाले माध्यमांशी बोलताना की आम्हाला जी अभ्यास करावा

दोन हजार सहा या ए या आय आरमध्ये कोर्ट झालेला आहे तेही मी असं त्या ठिकाणी आपल्याला वाचून दाखवलेलं आहे त्याच्यामुळे आता हा एका अर्थाने प्रश्न सर्व मराठा कुणबी आहे असा जो इश्यू होता त्याला कोर्टाने फुल स्टॉप केलेला आहे त्याच्या पुढे जात दा, जाता येत नाही तुम्हाला त्याच्यामुळे असं त्याच्यामुळे आम्ही जो म्हणून मग अशी मी म्हणालो की वंचित बहुजन आघाडीने जो तोडगा मांडला होता की ओबीसीच्या आरक्षणामधून मराठ्याला देण्याच्या ऐवजी मराठा समाजाचं वेगळं ताट करून त्याला असणार आरक्षण द्या तर ते टिकणार राहील अशी असणारी परिस्थिती आहे भूमिका माझी तियावेची भूमिका ती आजही भूमिकांची समाजाला भरकडणार वाटत नाही का मी एवढंच म्हणे त्याच्यामध्ये कि भारतीय जनता पक्षाने एका दगडामध्ये अनेक पक्षी मारण्याचा खेळ त्या ठिकाणी केलेला आहे आणि जस दस जसा वेळ जाईल तस तसं आपल्याला लक्षात येईल की ह्या निर्णयामुळे मोहळ उठून काही जणांना जे आरक्षण मिळत होता कदाचित त्यांना आरक्षण मिळणार नाही अशी परिस्थिती आहे हा जो मोहळ तुम्ही बोलताय येणाऱ्या पुन्हा एक आता सर्टिफिकेट मिळालं तर मी ओबीसी मधनं उभं राहणारच ती कॉन्टेस्ट होणारच त्या सगळ्या ह्याच्यामध्ये आता या मारला पार्लीच्या निर्णयाप्रमाणे स्कुटिनी कमिटीला जे आहे ते ज्यांच्या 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 रेकॉर्डमध्ये मराठा आहे त्यांना कुणबी सर्टिफिकेट तुम्हाला देता येणारच नाही आहे या, ना या निर्णयाप्रमाणे त्याच्यामुळे त्याच्यामुळे नुसतं सर्टिफिकेट कॅन्सल होईल एवढं नाही तर ज्यांनी व्हॅलिडिटी दिलेली आहे त्यांनी कोर्टाच्या निर्णयाला डावलून व्हॅलिडिटी दिलेली आहे म्हणून त्याच्या विरोधात सुद्धा कारवाई होऊ शकते आणि गेला को ते कोंबी पण कुणबी कुणबी मराठा आणि मराठा कुणबी हे असे याच्यामध्ये जर वंशावर सापडली तर त्यांना ते दाखले ओबीसी चे दाखले देण्यात यावे असं स्पष्ट लिहिले जर ते दाखले देण्यात आले तर कोर्टाच्या अनुईक तांत्रिक बाजूने ते व्यवस्थित असतील दे ते, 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 ते आता मी तुम्हाला असं जे वाचून दाखवलेलं आहे ते जजमेंट असं म्हणतं की सर्व मराठ्यांना कुणबी म्हणून संबोधता येत नाही कुणबी हा कुनबीच पण सर्वच मराठे कुणबी आहेत असं नाही तेव्हा ज्याच्या सर्टिफिकेट मराठा आहे त्याला माझा व्यवसाय हा कुनब्यांचा व्यवसाय होता हे त्याला सिद्ध करावं लागणार